येवल्यात गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजाचा आक्रोश मोर्चा. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आज नाशिकच्या येवला शहरात उमटले असून सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमदार पडळकर यांच्या विरोधात तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणी ख्रिश्चन धर्मगुरू तसेच समाजाविरुद्ध वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांची पक्षातून हकालपट्टी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी ख्रिश्चन समाज बांधवांनी केली आहे. Awaaz N News Marathi, Yeola.
ख्रिस्ती समाजावर होणाऱ्या एका व्यक्तीने, पडळकर नावाच्या व्यक्तीने आपल्या या धर्मगुरूच्या बाबतीत जे काय वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय दुःखदायक, शोभत नाही. ख्रिस्ती धर्म.
करून त्या संविधानाला दुर्लक्ष करू नका. त्या संविधानामध्ये प्रत्येक धर्माला आणि त्या संविधानामध्ये ख्रिस्ती धर्माला सुद्धा तेवढेच अधिकार, मूलभूत अधिकार दिलेले आहेत. प्रत्येकाला त्या अधिकारानं या भारत देशामध्ये जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाण येवला शहरामध्ये असलेल्या सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं आम्ही गोपीचंद पडळकर ज्यांनी जे वादग्रस्त वक्तव्य ख्रिस्ती धर्मगुरूंच्या विरुद्ध केलेले आहे त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की या महामानवानं जे भारत जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानावरच हा भारत देश चालणार आणि कोणाची दादागिरी या भारत देशामध्ये आम्ही कोणाची खपवून घेणार नाही आहे. म्हणून पडळकर यांना आम्ही या ठिकाण आठवण करून देतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानाच्या अधिकारात आम्ही या भारत देशामध्ये राहतो आणि राहू. आम्ही तुम्ही जर दादागिरीनं जर कोणाला मारण्याची जर भाषा कराल तर या संविधानाच्या अधिकारात तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि तुम्हा तुमचं आमदारकी तुमची रद्द करू ही मागणी आम्ही भारत सरकारला करू. आणि ती कायद्यानं जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं त्या संविधानाच्या आधारेच आम्ही त्यांचं मागणी करतो की फडणवीस साहेबांनी त्यांचं आमदारकी रद्द करावी. कारण फडणवीस गोपीचंद पडळकर हे निवडून आलेले नाहीयेत, हे स्वीकृत सभासद आहेत, त्यांना निवडून येण्याची सुद्धा त्यांची कुवत नाहीये. तरी त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे त्यांनी त्यांच्या अवकातीमध्ये राहून ते वक्तव्य करावं हीच ख्रिस्ती समाजाची सरकारला मागणी आहे. त्यांचं आमदारकी रद्द करावी आणि त्यांनी जाहीर क्षमा मागावी हीच आमची मागणी. येवला.